नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत लिक्विड multistar या औषधाबाबत. multistar H हे औषध आपण किती द्यायचे, कधी द्यायचे, याचा डोस कसा द्यायचा याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, multistar हे मॅनकाइंड कंपनीचे एक मल्टीव्हिटॅमिन औषध असून यामध्ये vitamin H, biotin, vitamin A, vitamin D3, vitamin E, selenium, vitamin C, vitamin B12 हे घटक आहेत. multistar H हे 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटरमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता पाहूया आपण multistar H औषध हे कशासाठी वापरायचे. multistar एचमध्ये व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीन आहे, जे दूध देणाऱ्या जनावरांमध्ये दूध वाढवण्याचे काम करते. तसेच गाभण जनावरांमध्ये कास वाढवणे, सड वाढवणे, सडांचा आकार वाढवणे याचे काम करते. त्यासोबत बायोटीन हे दूध वाढवणाऱ्या पेशींची वाढ देखील करते, त्यामुळे जनावरांची दूध देण्याची क्षमता वाढते. multistar H हे याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे. व्हिटॅमिन एचा उपयोग आपण जनावरांच्या त्वचावरील चमक वाढवण्यासाठी तसेच डोळ्यांसंबंधित आजारासाठी करतो. multistar एचमध्ये सेलेनियम आहे, याचा उपयोग रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी केला जातो. तसेच multistar एचमध्ये व्हिटॅमिन सी आहे, याचा उपयोग देखील आपण जनावरांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी करतो. तसेच ज्या जनावरांमध्ये कुठल्याही प्रकारचा ताण असेल, तणाव असेल, त्यामध्ये देखील आपण व्हिटॅमिन सी आणि सेलेनियम वापरू शकतो. multistar एचमध्ये व्हिटॅमिन D3 आहे, ज्याचा उपयोग आपण जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसची मात्रा संतुलित ठेवण्याचे काम करते. तसेच जनावरांमध्ये प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी देखील याचा वापर आपण करतो. तसेच जनावरांमध्ये एनर्जी वाढवण्याचे काम देखील व्हिटॅमिन B12 करते. आता पाहूया multistar H आपण कुठल्या ठिकाणी वापरायचे. multistar H आपण जनावरांमध्ये कास वाढवण्यासाठी, पहिलारू कालवडांमध्ये सड वाढवण्यासाठी किंवा दूध बनवणाऱ्या पेशी वाढवण्यासाठी करू शकतो. ज्यावेळेस सडांमधून दूध गळते त्या ठिकाणी देखील आपण multistar H वापरू शकतो. multistar H आपण मस्टायटिसमध्ये देखील वापरू शकतो. तसेच आपल्या जनावरांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील आपण याचा वापर करू शकतो. सोबतच आपण जनावरांच्या वाढीसाठी, विकासासाठी, त्वचेवरती चमक वाढवण्यासाठी देखील multistar H वापरू शकतो. त्यासोबतच खुरांच्या आजारामध्ये देखील आपण याचा वापर करू शकतो. त्यासोबतच जनावर व्यायल्यानंतर दूध वाढीसाठी देखील याचा वापर आपण करू शकतो.
तसेच आपण कोंबड्यामध्ये देखील multistar Hचा वापर रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी करू शकतो. सोबतच अंडी देणाऱ्या कोंबड्यामध्ये देखील त्यांची अंडी देण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपण याला वापरू शकतो. multistar H आपण वळूंमध्ये त्यांच्या शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी देखील करू शकतो. multistar Hच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण गाई, म्हशी किंवा घोड्यामध्ये व्याण्याच्या आधी 1 ते 1.5 महिना आधी 10 ते 15 ml दररोज देऊ शकतो. व्यायल्यानंतर देखील आपण याचा वापर 15 ते 20 ml दररोज, त्यासोबतच कोंबड्यांमध्ये 3 ते 7 ml 100 पक्ष्यांमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. धन्यवाद.